रासायनिक खतं, पेस्टिसाईड आणि हर्बिसाईड मुक्त शेती करा. तर माती 50% सुपीक झाली, 90ला 100% सुपीक होईल, अन्न अन्न करून जग भरल. याची सुरुवात आफ्रिका खंडामध्ये 2008ला 8 राष्ट्रामध्ये अन्नासाठी दंगली झाली. ऊर्जा स्रोत जेवढे सहज आणि मुबलक 20व्या शतकामध्ये उपलब्ध होते की ज्याच्यामुळं जगाला आर्थिक वाढ करता आली. म्हणजे तर ही जी पृथ्वीवरची जीवसृष्टी आणि जीवन प्रणाली याचे हे 5 मूलभूत घटक आहेत. ग्रोथ नावाचा एक ग्रंथ आहे, त्या ग्रंथामध्ये पहिल्यांदा व्यवस्था विश्लेषण नावाचं एक विचार आला आणि त्यांनी लिमिट्स टू ग्रोथ नावाचा ग्रंथ प्रसिद्ध केला. आता त्या ग्रंथात मी जात नाही, त्या भागात जात नाही सर. त्या ग्रंथाने दोन मुद्दे समोर मांडले. एक की ही पृथ्वी मर्यादित संसाधनं असणारा ग्रह आहे आणि म्हणून मानवी वाढीला कुठल्याही भौतिक वाढीला मर्यादा पडणार आहे आणि त्यानंतर एक मोठा कोलॅप्स घडणार आहे, असं त्यांनी मांडलं होतं. त्यानंतर शेकडो अभ्यास, वादविवाद, हजारो पुस्तकं येतात, त्याच्यावरती गोष्ट वेगळी. मला महत्त्वाचा मुद्दा हे सांगायचा होता की हे लोकांच्या लक्षात आणून देणं गरजेचं आहे की कुठलाही प्रश्न सुटा सुटा नसतो, तर ते प्रश्न हे एक व्यवस्थेमुळे निर्माण झालेले असते. हे सगळे ज्या प्रणाली ह्या एक दुसऱ्याशी जोडलेल्या आहेत आणि एक दुसऱ्यावर अवलंबून आहे. आता ह्या 5 गोष्टीपैकी कुठलीही एक गोष्ट जर आपण निसर्गातून काढून घेतली तर निसर्ग गोंधळतो. आता जर या पृथ्वीवर हवामान प्रणाली नसेल पण इतर 4 प्रणाली राहतील का? साधा विचार करा. हवामान प्रणाली नाही, वॉटर सायकल नाही, पाणी नाही, हवामान प्रणाली नाही, हवा नाही, हवेशिवाय जीवसृष्टी किती दिवस जगू शकते?
दिवस नसतो.
जंगल जर आता एक प्रत्येकाला आहे, ऊर्जा प्रणाली नाही, सूर्य नसतो तर काय होईल? हे जे चक्र आहे दिवस रात्री तेच नसतं, ते नसेल म्हणजे काय? पुन्हा जीवन प्रणाली नाही. तर ही जी पृथ्वीवरची जीवसृष्टी आणि जीवन प्रणाली याचे हे 5 मूलभूत घटक आहेत. आता माती नसेल समजा, मातीचा थर जर नसेल तरीही सगळी व्यवस्था संपून जाते. म्हणजे आपण जे जगातले लोक एक एक मुद्द्याचा विचार करायला लागले करत होते ते आता या मतावर आले की हे प्रश्न सुटे सुटे नाही, ते प्रश्न सगळे एकत्र आहेत. म्हणून सगळे एकात्मिक विकास खेड्याचा असो, देशाचा असो, जगाचा असो, करणं गरजेचं आहे. आणि ज्या चुका झाल्या त्या टाळून नवानं सगळ्या विचाराची मांडणी करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुढं 5 ग्रंथ आले महत्त्वाचे. दुसरा ग्रंथ तिकडे जातच नाही, मुद्द्यापुरती बोलतो म्हणजे. मग आता यातून काय निष्पन्न झालं की कुठला विचार बरोबर आणि कुठला विचार चुकीचा याच्याबद्दल जगाचं चिंतन सुरू झालं. मग जे लोक हे लक्षात आलं ज्यांच्या की आजची व्यवस्था आर्थिक वाढीवर आधारलेली व्यवस्था नैसर्गिक साधनसामुग्रीच्या म्हणजे ऑइल आलं, सगळेच आले, म्हणजे तेल आलं, जीवाश्म इंधन आलं, ऊर्जा साधने आली, सगळं आलं. याच्या मर्यादेमुळं आर्थिक वाढीला मर्यादा आहे, तर ही व्यवस्था कोलमडून पडणार. आणि ही व्यवस्था जर कोलमडून पडली तर मग आर्थिक वाढीविरहित एखादी व्यवस्था या पृथ्वीवर आपण आणू शकतो का आणि निसर्ग आणि मानवजात आनंदाने नांदू शकतो का, हा विचार समोर आला. तर हा विचारावर जगभर आता काम चालू आहे, त्याच्यावरती खूप पुस्तकं आहेत, चिंतन अभ्यास, त्याच्या आपण जातो. फक्त मी तुम्हाला फक्त मुद्दे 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 सांगतो. आता ह्या व्यवस्था एकदा कोलमडली की जगाने एकदाच अनुभव घेतलेला आहे की जागतिक अर्थव्यवस्था कोलमडल्यावर काय होतं, त्याचा एक अनुभव आपल्याला आहे 2029-30ची मध्ये. 1970ला 80ला शतकाची मध्ये आली, त्याच्यातून दोन गोष्टीमुळे बाहेर पडलं, एक तर नवीन तंत्रज्ञान आणि कर्जबाजारी, म्हणजे नकली पैसे बबल, आमचे MRC म्हणत bubble economy. तर बबल इकॉनॉमीच्या निर्मितीमुळे हे सगळं कोलॅप्स थांबलं आणि त्यांनी आतापर्यंत वाढलं. आता 2008ला जी आर्थिक मंदी आली, तर ह्या 2008च्या आर्थिक मंदीतून जग बाहेर पडलेलं नाही. कारण काही अर्थशास्त्रज्ञांच्या मते रिचर्ड फेनबर्ग नावाचे एक अर्थशास्त्रज्ञ आणि ऊर्जा तज्ञ, त्यांनी असं म्हटलं की जग याच्यातून बाहेर पडणार नाही. आता आपण ही आर्थिक वाढ पर्यावरणाचा विनाश करून दोन महत्त्वाची कारणं सांगितली आणि bubble economy उभा करून हे सगळं जग चाललेलं आहे, हे 10 वर्षे 15 वर्षापेक्षा टिकणार नाही. मग अशा परिस्थितीत काय काय होऊ शकतं तुम्ही कल्पना, युद्ध होऊ शकतात, वर्गयुद्ध होऊ शकतात, दंगली होऊ शकतात, यादी होऊ शकते, प्रचंड बेकारी, प्रचंड उपासमारी, प्रचंड तणाव, समाज सगळा प्रश्न हैराण, पर्यावरणाचे प्रश्न, जगण्याचे प्रश्न, हे इतक्या मोठ्या प्रमाणावर होईल की त्यातून होणारे जे परिस्थिती ती एक विध्वंसक, एक अराजकतेकडे घेऊन जाणार, एक आपत्तीमय विश्व 35 नंतर आपण त्याच्यात प्रवेश करणार. मग हे करत असताना इकडं जाण्याच्या नंतर पर्यायी विचार, दोन गोष्टीवर आपल्याला काम करावं लागतं की या विचाराला पर्यायी विचार काय द्यायचा की ज्याने निसर्गाचा ऱ्हास होणार नाही आणि मानव आनंदाने जगल आणि निसर्ग आणि मानव एकत्र आनंदाने जगल, असा विचार. त्याच्या विचाराला पर्यायी विचार दुसरं कृती काय तर क्रांती कार्यक्रमावर जे काही जगभर चालू आहे त्याच्याबद्दल मी मांडणी करतात थांबतो. आता उदाहरणार्थ क्लायमेट क्रायसिस जागतिक तापमान आहे. आज जागतिक विचारवंताचं म्हणणं असं की दोन विचार तुम्ही लोकांसमोर मांडले पाहिजे. एक विचार असा की जीवाश्म इंधन संपणार आहे, आर्थिक कोसळ होणार आहे आणि म्हणून पर्यायी ऊर्जा स्रोत कडं जगाला वळविलं पाहिजे. आता त्याच्यातली एक अडचण अशी आहे की ऊर्जा स्रोत जेवढे सहज आणि मुबलक 20व्या शतकामध्ये उपलब्ध होते की ज्याच्यामुळं जगाला आर्थिक वाढ करता आली. म्हणजे कसं आहे, मानवजात agriculture क्रांतीपासून आजपर्यंत 20व्या शतकापर्यंत जेवढा विकास झाला तेवढा विकास फक्त 20व्या शतकात झाला आणि लोकसंख्या वाढ सुद्धा तेवढी झाली. म्हणजे विकास 20व्या शतक जर तुम्ही 20व्या शतकाकडे पाहिले जगाच्या तर एवढी दैदिप्यमान वाढ आहे सर दोन क्षेत्रात, लोकसंख्या आणि उपभोग, की आपण कल्पनाही केली नसते इतकी वाढ. त्याचे परिणाम वेगवेगळे, त्याच्यात आपण जातो. मुद्दा असा आहे महत्त्वाचा की हे जर कोण म्हणलं लोकांचे जगण्याचे अस्तित्वाचे प्रश्न आहे, पण आपण आत्ताच लोकांना हे सांगितलं पाहिजे की हा पर्यायी विचार आहे, हे पर्यायी स्रोत आहे. आपण जर वेगळं जीवनाची शैली वापरली, आपण नेहमी ऐकतो ना जीवनशैली बदलली पाहिजे, तर हेच की आपण जर आपली जीवनशैली निसर्गपूरक केली तर निसर्गही वाचल आणि आपली अर्थव्यवस्थाही वाचल. म्हणजे आर्थिक वाढीशिवाय अर्थव्यवस्था होतीच. किती हजार वर्ष मानवजातीचा इतिहास? 12,000 वर्ष काय, हे इतिहास फक्त 250 वर्षाचा. मग शाश्वत जीवन मानवजात जगली 12,000 वर्ष आणि 250 वर्षात माणूस अशाश्वत जीवनशैलीकडे आला. मग ही जीवनशैली जर मानवजातीलाच संपवणार असेल तर मग आपण जीवनशैली बदलली पाहिजे. हा एक विचार मी फक्त थोडक्यात सांगतो. म्हणून हा एक कार्यक्रम आपण लोकांना दिला पाहिजे की आपलं गाव जीवाश्म इंधन मुक्त कसं करता येईल आणि त्याच्यातून जे global warming होतं जीवाश्म इंधनाच्या वापरातून ते कसं थांबवायचं. हा झाला तुमचा कार्यक्रम क्लायमेट चेंज, ग्लोबल वॉर्मिंगच्या बाबतीत. याच्या क्रायसिस जो आहे, एनर्जी क्रायसिस, त्याच्या बाबतीमध्ये पर्यायी ऊर्जा स्रोत कसे निर्माण केले पाहिजेत आणि कसं खेड्याला आपण स्वावलंबी बनवण्यासाठी या गोष्टीपासून परावृत्त केलं पाहिजे. म्हणजे काय, नांगरणी, पाळी, पेरणी, काढणीला एक मशीन, म्हणजे ते आलं सगळं, कोळसा आला, वीज म्हणजे कोळसा, आणि एकदम जर संपलं तर तुमची व्यवस्था कोण म्हणून. त्यापेक्षा हळूहळू तुम्ही 1 एकर सेंद्रिय शेती करा, 2 एकर करा, 5 एकर करा, बैलांनी करा, नांगर वापरा, कमी टिलिंग करा, मशीन कमी वापरा. म्हणजे मशीन आहेत सगळ्या जगभर. तेल तुमचं 500 रुपये लिटर झालं, तुम्ही ते पेरलेलं काढा, बाटली 100 रुपये द्यायची प्यायची, काय ते पाणी बरोबर. ठीक आहे, साहेबाला पगार आहे, ते घेते जसं मिळेल, आपण कुठून घ्यायची सांगा. हा झाला दुसरा महत्वाचा. तिसरा, याच्या हे दोन कार्यक्रम मी तुम्हाला सांगितले. तिसरा कार्यक्रम मातीचा. तर माती 50% सुपीक झाली, 90ला 100% सुपीक होईल, अन्न अन्न करून जग भरल. याची सुरुवात आफ्रिका खंडामध्ये 2008ला 8 राष्ट्रामध्ये अन्नासाठी दंगली झाली. त्याच्याचा अर्थ धान्य नव्हतं का? होतं, पण त्यांची पर्चेसिंग कॅपॅसिटी नव्हती. तर तो एक वेगळा क्रायसिस. म्हणजे आज जरी धान्य काही राष्ट्राकडं जास्त असले तरी तुम्हाला फुकट घेऊन घालायला तयार नाही. मग त्याच्यासाठी पेई किंमत जर तुमची नसेल तर तुम्हाला मरण्याशिवाय पर्याय नाही. मग दोन पर्याय आताच आपल्यासमोर आहे. एक पर्याय असा की मातीची सुपीकता जी आपण कमी केली 50%, ती आपल्याला पुन्हा एकदा पुनर्निर्माण, त्याला अमेरिकेत रिजनरेटिव्ह agriculture म्हणतात, काही नॅचरल म्हणतात, काही ऑर्गॅनिक म्हणतात. ही तीन अल्टरनेटिव्ह आहेत रासायनिक शेती. तर हे आपण खेड्यातल्या लोकांजवळ हा विचार मांडला पाहिजे, कृती केली पाहिजे किंवा ह्या तीन प्रकारच्या पैकी कुठलीही शेती करा आणि शेतीची सुपीकता आणि उत्पादकता कशी वाढविता येईल याची जोड कशी घालता येईल आणि पारंपरिक बी बियाणं आपल्या सगळ्या भागातले ते जीवन ठेवून ते कसे अधिक प्रमाणात उत्पादन काढण्यात येतील. कारण हे जे आहे सगळं रासायनिक याचे बॅड इम्पॅक्ट तुम्ही पाहिले.
GMOचं.
GMO तर सगळ्यात बेकार, म्हणजे त्याचे इम्पॅक्ट एवढे वाईट आहेत की ते तुम्हाला माणूस सोडून ठेवतो. म्हणजे अनेक उदाहरणं आहेत, मी त्याच्यात जातो. मला काय सांगायचं, आपला कार्यक्रम काय असला पाहिजे, तर प्रत्येक शेतकऱ्याला शेतीच्या सुपीकतेबद्दल बोलणं, हे तीन जे शेतीचे प्रकार आहेत, नॅचरल फार्मिंग, ऑर्गॅनिक फार्मिंग आणि रिजनरेटिव्ह फार्मिंग, इकडं लोकांना वळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि मातीची उत्पादकता वाढताना शेती टाळून रासायनिक खत टाळता आली का पाहिजे, फवारण्या आणि पेस्टिसाईड आणि हर्बिसाईड मुक्त शेती करा, रासायनिक खतं, पेस्टिसाईड आणि हर्बिसाईड मुक्त शेती करा, हा आपला नारा असला पाहिजे. आणि पर्यायी विक्री व्यवस्था, जिथं आता आपलं बीड जिल्ह्यातलं शेती आणली तर हे साहेब खूप प्रयत्न करतात. 97, 100, 150 लोक आहेत, लोक घेतात. आता मी साधं उदाहरण देतो माझं.
खेड्यातल्या लोकांचं सर, ते ऑर्गॅनिक शेती करून काय होतं, उत्पन्न कमी येत आहे.
हे एकेकाळी खरं होतं मॅडम म्हणताय, म्हणजे की सुरुवातीला इनपुट कमी टाकून 70, 80, 90च्या शतकापर्यंत खरं होतं की उत्पादन वाढत होतं. पण त्याच्यानंतर जे स्टडी आले की उत्पादनाचा खर्च वाढत गेलाय आणि उत्पादन घटत गेलं.
आता अशी परिस्थिती येणार आहे की तुम्ही किती खर्च केला तर उत्पादन घटणारच आहे.
घटणार.
कारण शेती नापीक, तुम्ही काही टाकलं तरी ते पिकणार म्हणून सांगा. म्हणून हा एक कार्यक्रम आपण लोकांना दिला पाहिजे. आता मी तुम्हाला एक, दोन, तीन कार्यक्रम सांगितले. चौथा कार्यक्रम आहे वॉटरशेडचा, पाणी टंचाईवर आपण कशी मात करू शकतो. आता आपण सुरुवातीला माझी एन डी पाटलाची एक दिवस याच्यावर डिबेट झाली. ते मी दुष्काळ निवारण समितीवर मी सदस्य होतो, एन डी पाटील अध्यक्ष होते. एन डी पाटील शेवटी एका चीफ इंजिनियर आणावं लागलं की मग माझं आर्ग्युमेंट चुकीचं आहे का हे. तर शेवटी माझं आर्ग्युमेंट तर त्यांना चूक मानता आलं नाही, म्हटलं इंजिनियर म्हणजे इंजिनियर बरोबर. आणि मग एन डी पाटील माझ्या सहमत झाले. आता आपण मागणी काय केली पाणी टंचाईवर मात करण्याची? सुरुवातीला मोठी धरणं, मध्यम धरणं आणि जे काय खरं खोटं पाणलोट झालं, त्यातून पाणी प्रश्न सुटणार नाही. पाणी प्रश्न अधिक गंभीर होतो. मग याचा विचार आपण वेगळ्या पद्धतीने केला पाहिजे. जेवढी धरणं आहेत तेवढ्याने तुमचं पाणी शहाणं होतं. ज्या उद्देशासाठी धरणं बांधली होती शेतकऱ्यासाठी ते.